नमस्कार. व्हिडिओमध्ये जो स्टुडंट example सॉल्व करत आहे तो माझा मुलगा आहे. मी घरी अबॅकसचे क्लासेस घेते आणि माझा पण मुलगा अबॅकसला आहे. तो आत्ता सिनियर लेवल 2ला आहे आणि तो नॅशनल लेवल अबॅकसच्या कॉम्पिटिशनला बसला आहे. व्हिडिओमध्ये तो किड्स 2चा पेपर सॉल्व करत आहे, पण तो कॉम्पिटिशनला सिनियर लेवल 1ला बसला आहे. पण सिनियर लेवल 1चा पेपर हार्ड आहे, म्हणून तो लेवल 1च्या पेपरची प्रॅक्टिस करून झाल्यावर ब्रेन वॉश होण्यासाठी तो K2चा पेपर सोडवत आहे. कारण सिनियर लेवल 1ला 34 फॉर्म्युलाज असतात, ते यूज करावे लागतात. पण K2च्या K1च्या पेपरमध्ये एकही फॉर्म्युला नाही. 100 example हे 5 ते 6 मिनिटमध्ये होतात. K2चा पेपर झाल्यावर K3चा पण पेपर सॉल्व केलेला व्हिडिओ मी बनवणार आहे, तो पण तुम्ही अवश्य बघावा. अबॅकसमुळे मुलांचं ब्रेन वॉश होतं, ब्रेन जिम होतं, ब्रेन हे खूप छान प्रकारे डेव्हलप होतं. मुले दोन्ही हात वापरतात. आता ह्या पेपरमध्ये सोडवत असताना चुका तर होतात, कारण 5 मिनिट्समध्ये 100 example सॉल्व करायचे आहेत. अक्षर खराब येतं, नंबर व्यवस्थित लिहिले जात नाहीत, पण चालेल. नंबर आपल्याला ओळखायला आले तरी चालेल, त्याचा मार्कवरती काहीही परिणाम होत नाही, पण नंबर ओळखायला यायला पाहिजे. माझ्याकडे आत्ता 70 स्टुडंट आहेत. सगळे स्टुडंट व्यवस्थित सॉल्व करतात. तुम्ही बघू शकता स्पीड किती छान आहे, तो किती व्यवस्थित सोडवत आहे. अक्षर थोडंसं वेडंवाकडं तो काढत आहे, पण लहान आहे ना अजून, तरी चालतं तसं. मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंट होणं गरजेचं आहे जास्त. दोन्ही हँड्स एकाच वेळी वापरणं जास्त गरजेचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर तुम्हाला तुमच्या मुलाला पण अबॅकस लावायचा असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी तुमच्या मुलाचा ऑनलाईन क्लास घेईन. माझा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देईन. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर्स करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्याही मुलाची अशीच ग्रोथ हो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हीही तुमच्या मुलाला माझ्याकडे अबॅकस लावण्याऐवजी तुमच्या आजूबाजूला कुठे असेल तिथेही तुम्ही लावू शकता. खूप छान, म्हणजे आपण मुलांना खाऊ वगैरे घालून पण मुलांचं ब्रेन डेव्हलपमेंट करू शकत नाही. त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने अबॅकस लावल्यामुळं मुलांची व्हिज्युअलायझेशन कॅपॅसिटी खूप छान वाढते. Thank you.